चतुर्थ पुण्यस्मरण सोहळा. सर्व परमार्थी प्रेमी भाविकांना कळविण्यात येते की परमपूज्य स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य हरिभक्त परायण दत्तात्रय बाबा ढोन्नर यांचा चतुर्थ पुण्यस्मरण सोहळा आयोजित केला आहे. तरी सर्व भाविकांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती. स्थळ नागवाडी, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. प्रारंभ चैत्र कृष्ण पंचमी शके एकोणीसशे सत्तेचाळीस शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. गुरुवर्य हरिभक्त परायण धनराज महाराज पाटील, कोळपिंपरी, जळगाव यांचे सकाळी नऊ ते अकरा या वेळेत कीर्तन होईल. महाप्रसाद हरिभक्त परायण वैकुंठवासी दत्ताबाबा ढोन्नर यांच्या स्मरणार्थ समस्त ढोन्नर बाबांचे कुटुंबीय. उपस्थित साधकवृंद नागवाडी, समशेरपूर, घोडसरवाडी, मुथाळणे, केळी, सांगवी व इतर, खर्डी, पळसीन, सरळांबे, शहापूर, चेरपोली, टिटवाळा, बलायदुरी, टिटोली, नांदगाव, सदो, दहागाव, कानडी, येवला, दिंडोरी, जव्हार, वाडा, कुडे, विक्रमगड, पालघर, आश्वी, नाशिक, गोठेघर व इतर साधक.